संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चायनीज मांजामुळे निरपराध नागरिकांचे बळी जात असून पशुपक्ष्यांचे सुद्धा जीव जात आहेत. अशा मांजांची खुलेआम विक्री होत असताना प्रशासन डोळेझाक करीत आहेत. संपूर्ण शहरात सर्रासपणे विक्री होत असून चायनीज मांजा खेड्यापाड्यात पोहोचला असून नागरिकांप्रमाणे पशुपक्षी सुद्धा जीव गमावत असून नागरिकांचा जीव घेणारा मांजा ताबडतोब जप्त करून संबंधितावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी चायनीज मांजाची होळी करताना आपला माणूस डॉक्टर अशोक कोळंबेसह गुड मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी केली असून मांजामुळे नाहक बळी गेलेला अकोट फाईल येथील किरण प्रकाश सोनवणे यांच्या परिवाराला शासनाने 10 लाखाची मदत द्यावी, तसेच जखमी झालेल्या नागरिकांना सुद्धा भरीव मदत शासनाने करावी, अशी मागणी डॉक्टर अशोक कोळंबे, ॲडव्होकेट संतोष गोळे, दिनकर घोळेराव, गजानन गोलाई, सुरेंद्र शिरसाट, अरुण मानकर, संतोष काटे यांनी केली.